नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, नेहमी तेच ते पदार्थ खाऊन मुलांना कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून बघा. तर हे धिरडे बनवण्यासाठी आपण एकही तेलाचा थेंब न वापरता हे धिरडे बनवणार आहोत. तर हे धिरडे बनवण्यासाठी आपण इथे इनोचा किंवा खायच्या सोड्याचा किंवा दह्याचा वापर न करता अगदी झटपट तयार होणारे धिरडे बनवणार आहोत. तर हे धिरडे तुम्ही अगदी रस्सा भाजीबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा अगदी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण ह्या धिरड्यांबरोबर एक चटणीसुद्धा बनवणार आहोत. धिरडे बनवण्यासाठी आपण प्रथम इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण ज्वारीचे पीठ घेणार आहोत. दोन्ही पीठ आपण चाळून घेतलेली आहेत. चवीनुसार मीठ. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे प्रथम पाण्याचा वापर करणार आहोत. थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ सैलसर असं भिजवून घेणार आहोत. प्रथम आपण इथे एक वाटी पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घेणार आहोत आणि जसं लागेल त्याप्रमाणे तो आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही पिठं कितपत वापरणार आहात त्याच्यावर तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण एकूण आता 2 वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपण एकाच वाटीचा वापर करून इथे पाणी आणि पिठाचा वापर केलेला आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे साधारण पीठ घट्ट वाटत आहे म्हणून आपण इथे आणखीन एक वाटीभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. सर्वात शेवटी मी तुम्हाला 2 वाटी पिठासाठी आपण इथे किती पाणी वापरलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सर्व पिठाच्या गाठी पूर्णपणे आपण मोडून झालेल्या आहेत. तर इथे पाहू शकता धिरड्यासाठी पीठ छान तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला जर पीठ आणखीन पातळ हवं असेल तर तुम्ही पाण्याचा आणखीन वापर करू शकता. जसं पीठ घ्याल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे आपण पीठ भिजवण्यासाठी एकूण 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर 1 मिनिटभर आपण हे पीठ अशाच पद्धतीने एकाच दिशेने ढवळून घेणार आहोत, कारण आपण इथे इनोचा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता फक्त पाणी आणि मिठाचा वापर केलेला आहे आणि हे धिरडे आपण छान जाळीदार बनवणार आहोत. तर इथे पीठ छान तयार करून झालेलं आहे आणि आता 5 मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवणार आहोत आणि आपण धिरड्याबरोबर चटणी करणार आहोत. तर इथे आपण खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं, 2 ते 3 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर 1 ते 2 हिरव्या मिरच्या, लहान मुलं जर चटणी खाणार असतील तर इथे हिरव्या मिरच्या तुम्ही कमी वापरल्यात तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण थोडंसं पाणी आणि मिठाचा वापर करून चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत.
तर इथे पाहू शकता छान अशी बारीक अशी आपण खोबऱ्याची चटणी वाटून झालेली आहे. फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे आपण एक थेंबही तेलाचा न वापरता हे धिरडे बनवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे धिरडे छान पसरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. इथे आपण इनोचा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता छान जाळीदार असे धिरडे तयार झालेले आहे. तर इथे पाहू शकता स्लो गॅसवरच आपण हे धिरडे तयार करून घेणार आहोत. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे आपण तेलाचा वापर न करता हे धिरडे बनवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. सर्व धिरडे आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. इथे आपण नॉनस्टिक तव्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मी इथे एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही जर साध्या तव्यावर बनवणार असलात तर थोडंसं तेलाचा वापर करू शकता. तर इथे आणखीन एक धिरडे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. दोन पळीभर आपण पीठ पसरवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे पाहू शकता छान जाळीदार असे धिरडे तयार झालेले आहे. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. सर्व धिरडे किंवा घावण म्हणू शकता. काही ठिकाणी याला धिरडे म्हणतात, काही ठिकाणी याला घावण म्हणतात. तर इथे छान जाळीदार असे ज्वारीच्या पिठाचे घावण तयार झालेले आहेत किंवा धिरडे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हे धिरडे तुम्ही अगदी रस्सा भाजीबरोबर किंवा चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे मी काळ्या वाटाण्याचा रस्सा बनवलेला आहे. तर हे धिरडे कशाबरोबर खाऊ असा प्रश्नच पडत नाही, कारण रस्सा भाजी किंवा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अगदी चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. छान असे जाळीदार मऊ लुसलुशीत असे धिरडे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. तर इथे आपलं हे धिरडे छान तयार करून झालेले आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.